नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. रात्रीचे जवळपास नऊ वाजले. तर बघा, आज नाशिक जिल्ह्यामध्ये पश्चिम बाजूला दिंडोरीच्या काही पट्ट्यामध्ये थोडाफार जानोरी, मोहाडी वगैरे किंवा नाशिकच्या पट्ट्यामध्ये सायंकाळी टिपटिप पाऊस झाला. तर आपण मागच्या याच्या मागच्या व्हिडिओमध्ये दे-, देखील दिलं होतं की सव्वीस तारखेला थोडाफार टिपटिप पाऊस होऊ शकतो. जो माझे व्हिडिओ पाहतात त्यांना बरोबर ते माहीत असतं. तर बघा, काही हवामान अंदाजकांनी साधारणपणे सतरा डिसेंबरला एक व्हिडिओ दिलता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकवीस ते एकोणतीस जोरदार गारपीट आणि जोरदार पाऊस होणार. तर बघा, त्याच दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ दिलता, सर्वांना माहीत असेल की नाशिक जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणपणे एकवीस ते सव्वीस कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही. बघा, आज सर्व पाहताय त्या गोष्टी सर्व लोकांना माहितीच आहे, सर्व शेतकरी बांधवांना पण माहिती आहे की पाऊस झालेला नाही एकवीस ते सव्वीस. आज तुरळक क्वचित ठिकाणी पाऊस झाला. पण मी त्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं अठरा अठरा ते एकोणावीस डिसेंबरच्या, कारण आज कोणीही काहीही सांगतं की गारपीट होईल, हे होईल, ते होईल, पण एकंदर मी हे सांगतो शेतकरी मित्रांनो की बघा, हवामान अंदाज देताना जर समजा गारपीट जरी झाली तरी तुम्ही किंवा मी किंवा कोणीही त्याला काहीही करू शकत नाही, परंतु त्याचा सरळ सरळ परिणाम हा शेतकऱ्याच्या मार्केटवर, मालावर, सगळ्या गोष्टींवर होत असतो. बघा, तर त्याचा परिणाम हा द्राक्षावरती पण मोठा झालेला आहे आणि कांद्याच्या मार्केटवरती देखील होत असतो. त्यामुळे बघा, तुम्ही माझे व्हिडिओ जर शांततेने ऐकत असाल तर माझा अंदाज देण्याच्या पद्धती तुमच्या लक्षात येत असेल. मी स्पष्ट सांगितलं होतं सतरा एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान कुठलाही पाऊस नाही. त्यामुळे काय होतं, निश्चित एक शेतकरी निश्चित त्या ठिकाणी असतो की काही लोकांनी ह्या सहा दिवसातच गारपीट सांगितलं तर महाराष्ट्रात कुठेही पाऊस त्या ठिकाणी झालेला नाही. मात्र मी त्या व्हिडिओ सांगितलं होतं की सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान पावसाच्या हालचाली वाढताना दिसतात. तर त्यानंतर मी दोन व्हिडिओ दिले आणि बघा, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खात्यानं तीन दिवसापूर्वी सांगितलं की साधारणपणे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी गारपीट होऊ शकते. तर हा जेव्हा मेसेज आला तर भारतीय हवामान खात्याचा हा मेसेज वेगवेगळ्या ज्या न्यूज चॅनल आहे या न्यूज चॅनलने दिला की महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे गारपीट होण्याची शक्यता. हा स्प्रेड झाल्यानंतर त्याचा अधिक परिणाम तर बाकीच्या लोकांपेक्षा भारतीय हवामान खात्याने जेव्हा ही माहिती दिली की गारपीट होऊ शकते तर याचा परिणाम हा द्राक्षाच्या मार्केटवर मोठा झालेला आहे. त्यामुळे माझं एक मत असं असतं की जर गारपीट होणार असेल तरच गारपिटीचे अंदाज द्या, अशी गोष्ट आहे. आता बघा, साधारणपणे आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस तर हिमालयावरती एक पश्चिमी विक्षोभ आलेला आहे. मी एक भारताच्या आसपासचं जे काही भारतीय उपखंड आहे त्याचं ॲनिमेशन बनवलं आहे. या येलो कलरच्या रेषा दिसत आहे, पिवळ्या कलरच्या, हे हवेचे झोत साधारण हे कोरड्या ड्राय विंड ह्या ठिकाणी येते अरबी समुद्रावर आणि हिमालयाकडून जे बाष्प आहे ते आपल्यावरती येताना दिसतंय. इथे एक वेलमार्क लाईन सायक्लोनिक सर्क्युलेशन राजस्थानच्या वर फिरतंय आणि एक अशी पावसाची ट्रप या ठिकाणी तयार झाली आहे. या सफेद जो कलर मी ड्रॉ केलेला आहे तर याच्यामध्ये पावसाचे चान्सेस पुढच्या दोन तीन दिवसात दिसत आहे. तर त्याच्याकरता कारण वेलमार्क लाईन जेव्हा बनते, पश्चिमी विक्षोभाचे ढग जेव्हा येत असतात तेव्हा इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन या ठिक या ठिकाणी फिरतं आणि त्याचे रेमिनंट हे खालच्या बाजूला येत असतात. साधारणपणे बांगलादेशच्या आसपास एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, पण त्याचा परिणाम आपल्यावर नाही. आणि इथे आसाम या ओरिसा या ठिकाणी एक अँटीसायक्लोन फिरते, त्यामुळे ह्या बाजूने पावसाचे चान्सेस आपल्याकडे नाही आहे. मात्र खालच्या बाजूने पावसाचे चान्सेस आणि वरच्या बाजूने पावसाचे चान्सेस हे कसे आणि कुठे महाराष्ट्रामध्ये आहे आणि कुठे गारपिटीची शक्यता आहे, या सगळ्या गोष्टी ज्या I am डीने सांगितल्या त्या पुढच्या इमेजमध्ये बघूया. साधारणपणे उद्या दुपारनंतर पावसाचे चान्सेस, पावसाच्या ॲक्टिव्हिटी कुठं आणि कशा दिसू दिसतील तर बघा सत्तावीस डिसेंबरच्या उद्याची ही जी फॉरकास्ट आहे तर ह्या ठिकाणी महाराष्ट्राच्या साधारणपणे नांदेडपासून ते साधारणपणे हा जो भाग दिसतो आपल्याला दक्षिण महाराष्ट्राचा, तर ह्या भागामध्ये पावसाचे चान्सेस या ठिकाणी या ह्या जी एफ एस मॉडेलनुसार या I am डीच्या जी एफ एस मॉडेलनुसार त्या दिसत आहेत. तर पुढच्या इमेजवर बघूया आपण. तर बघा अठ्ठावीस डिसेंबरला कशा पद्धतीनं हा जो दायरा आहे हा वाढतोय, ते इंडो सायक्लोनिक सर्क्युलेशनचा रेमिनंट खाली उतरत आहे. तर बघा ह्या वेळेस अठ्ठावीस डिसेंबरला तर कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये बघा नागपूरकडे, त्याच्यानंतर अकोल्यापासून ते छत्रपती संभाजीनगरपर्यंत एक ट्रक बनते. मग त्याच्यामध्ये बघा एक अठ्ठावीस डिसेंबरला कशी परिस्थिती असेल आपल्याकडे बघा, तर महाराष्ट्राच्या कुठल्या कुठल्या परिसरामध्ये पावसाची शक्यता दिसते तर अकोला आणि अमरावती, अकोला आणि अमरावती जवळ एक सर्क्युलेशन त्या अठ्ठावीस डिसेंबरला दिसतंय. तर एम पीची जी बॉर्डर आहे, मध्य प्रदेशची जी बॉर्डर आहे तिथे थोडी गारपिटीची शक्यता मध्य प्रदेशच्या बॉर्डर जवळ दिसते, अकोला आणि अमरावतीच्या कॉर्नरला.
बाकी त्याच्यानंतर एक छत्रपती संभाजीनगर अकोला ते छत्रपती संभाजीनगरपर्यंत एक ट्रप दिसते पावसाची, तर त्याच्यामध्ये मग जळगावचा एरिया येतो, अहमदनगरचा जो अहिल्यानगरचा जो एरिया येतो, छत्रपती संभाजीनगरचा एरिया येतो, अकोला आणि जालना असं एक त्रिकूट त्या ठिकाणी बनतं पावसाचं. आणि हा जो स्पेस दिसतोय मोठा असा परभणीपर्यंत, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर आणि अकोला, अमरावती आणि नागपूरचा काही भाग, जळगावचा देखील स्पेस त्याच्यामध्ये येतो. आता नाशिककडे तर ह्या भागात मी जे सांगितलं ते पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी दिसत आहेत. पुण्याचा पूर्वेचा जो पूर्व बाजूचा जो भाग आहे त्या ठिकाणी साताऱ्याचा पूर्व बाजूचा भाग या ठिकाणी पावसाचे चान्सेस हे अठ्ठावीस डिसेंबरला दिसतात. मात्र नाशिककडे कशी परिस्थिती असेल सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी, म्हणजे या दोन्ही तारखांना, तर साधारणपणे नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ परिस्थिती ही उद्याच उद्यापासून सत्तावीस तारखेपासून बनणार. सत्तावीस तारखेला उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये दुपारनंतर साधारण बा दोन दोन वाजेच्या आसपास पूर्व बाजूने ढगाळ परिस्थिती खूपच असेल आणि झाली तर एक ते दोन एम एम पावसाची शक्यता ही पूर्व बाजूने दिसते. बाकी मोठ्या पावसाची शक्यता किंवा गारपिटीची शक्यता नाशिक जिल्ह्यामध्ये काही दिसत नाही. उद्या एक ते दोन मिलीमीटर पाऊस हा त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यात असं आहे की जर स्थानिक क्लायमेटनी जर इंटेन्सिटी पावसाची वाढवली तर त्याच्यात थोडीफार पावसात वाढ होऊ शकते, लक्षात घ्या. जसं मागच्या फॉरकास्टमध्ये आपण दिलं होतं, जो मागं मागच्या वेळेस जो पाऊस झाला की दोन मिलीमीटर मॉडेल दाखवतं, पण ऑलरेडी पाऊस होतो चाळीस मिलीमीटर. तर ते त्यावेळेस काय होतं की आमचे फॉरकास्ट आम्ही रूल्स मेट्रोलॉजीच्या रूल्सनुसारच अंदाज देत असतो. एक ते दोन मीटर मिलीमीटर पाणी हा अठ्ठावीस तारखेला त्या ठिकाणी दिसतो, सत्तावीस तारखेला दिसतो आणि अठ्ठावीस तारखेला देखील तीच परिस्थिती दिसते. नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागात मालेगाव, नांदगाव, चांदवडचा पूर्व भाग उद्या देखील येवल्यापासून जो पूर्व भाग आहे त्या ठिकाणी थोडेफार पावसाची शक्यता तुरळक त्या ठिकाणी दिसते. मोठ्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाही किंवा गारपिटीची शक्यता ही नाही आहे. मात्र बारा वाजेनंतर नाशिक जिल्ह्यामध्ये वाऱ्याची गती थोडी वाढणार आहे. वाइंड स्पीड हे साधारणपणे पंधरा ते सतरा किलोमीटर प्रति तास ह्या गतीनं वारा उद्या नाशिक जिल्ह्यात वाहन वाहणार दुपारी बारा नंतर. पुढच्या मॉडेलवरून आपण बघूया. बघा ई सी एम डब्ल्यू एफच्या या मॉडेलनुसार काय परिस्थिती आहे ही सत्तावीस डिसेंबरची उद्याची. तर मी जे बोललो होतो की अकोला अकोला आणि अमरावती मध्य प्रदेशच्या बॉर्डरला थोडा पावसाचा झोत त्या ठिकाणी दिसतोय आणि त्याचे रेमिनंट हे सरळ खाली जालन्याकडे येत आहे आणि बीड जालन्याकडून बीडकडे येत आहे. त्याच्यानंतर दुसरा एक पट्टा छत्रपती संभाजीनगरपासून अहमदनगरपासून इंदापूरकडे जत सांगलीकडे जातोय. पावसाच्या स्पेक्ट्रम तो त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. इकडे नांदेडकडे ढगाळ वातावरण असेल, जसं जसं आपण पश्चिम बाजूला जाऊ तर जळगावकडे देखील पाव ढगाळ परिस्थिती खूपच असेल. बघा नाशिक आणि मालेगाव याच्यामधला जो स्पेस आहे या ठिकाणी ढगाळ परिस्थिती उद्या त्या ठिकाणी दिसते, पण पावसाचे चान्सेस हे मात्र ह्या E C M W F मॉडेलनुसार हे सत्तावीस तारखेला आपल्याकडे कमी दिसत आहे उद्या. त्यामुळं ह्या भागातील शेतकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही. तर इकडे बघा मुंबई आणि जो कोकण किनारपट्टी पालघर या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी कोकण रिजनला अजिबात नाहीये किंवा उद्या सत्तावीस तारखेला नागपूर चंद्रपूर ह्या भागात देखील पाऊस नाहीये. तर आपण अठ्ठावीस एकोणतीसला कशी परिस्थिती असेल ते बघूया. अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबरचा साधारणपणे हा ॲनिमेशन जर बघितलं तर बघा त्यावेळेस देखील नाशिक मालेगावकडे विरळ ढग दिसतात किंवा पावसाच्या थोड्याफार चान्सेस त्या ठिकाणी दिसतात. मात्र पुन्हा एकदा अकोला अमरावतीपासून तर नांद छत्रपती संभाजीनगर अहमदनगरपर्यंत इंदापूर आणि जत हाच एक रूट त्या ठिकाणी पावसाचा आपल्याला डेव्हलप होताना त्या ठिकाणी तो बाकी ठिकाणी ढगाळ वातावरण आणि अंशतः हलक्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. अशा पद्धतीनं हा मॅप आहे. स्कायमेट जी खाजगी हवामान संस्था आहे स्कायमेटचं काय मत आहे याच्यावरती ते बघूया आपण. बघा स्कायमेट जी खाजगी संस्था आहे त्यांनी देखील मी जसं बोललो होतो की मान्सूनची या ठिकाणी ट्रप बनणार तर जी इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन ती हिमालयापासून तर महाराष्ट्राच्या या भागात येऊन केरळपर्यंत अगदी एक अशी ट्रप या ठिकाणी पावसाची बनते. तर ह्या ठिकाणी बघा हा जो पिवळा स्पॉट दिसतो या ठिकाणी जालना किंवा छत्रपती संभाजीनगरचा जो एरिया आहे तो अमरावतीकडे जाणारा एक भाग आहे, त्या ठिकाणी स्पेस दिसतोय आपल्याला. तर बघा ह्या ठिकाणी देखील उद्या कुठे कुठे रेन प्रोबेबिलिटी दिसते तर ह्या मॅपमधून इथे महाराष्ट्राच्या ह्या या भागात पा पावसाच्या शक्यता दिसतात. अठ्ठावीस तारीख बघूया. अठ्ठावीस तारखेला देखील नागपूरकडे पावसाचे चान्सेस वाढत आहे. नागपूर, अकोला, अमरावती अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी जोरदार पाऊस त्या ठिकाणी राहणार. त्याच्यानंतर हा जालन्याच्या काही भागात देखील अठ्ठावीस तारखेला दिसतोय. मात्र तेव्हा नाशिक मालेगावकडे पावसाचे चान्सेस हे त्या ठिकाणी खूपच कमी दिसत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण अंदाज दिले की एकवीस ते सव्वीस पाऊस झालेलाच नाहीये, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आपण बोललो होतो की अल्प हलकासा पाऊस होऊ शकतो. फक्त नाशिक जिल्ह्यावरच फोकस जर केला तर आपल्याकडे दोन दिवसात म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस या दिवसात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या मॉडेलनुसार वाढताना जरी दिसत असल्या तरी इतर जिल्ह्यांच्या तुलनेत खूपसा पाऊस मोठा हा आपल्याकडे होणार नाही. इतर जिल्ह्यामध्ये मी मॅप आणि जिल्ह्याचं मेन्शन केलंय त्या पद्धतीने पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. हा जो स्पेक्ट्रम दाखवला मी त्या पट्ट्यामध्ये पावसाचे चान्सेस हे उद्या वाढताना दिसत आहे. मात्र तसा जर विचार केला तर गारपिटीचे फारसे चान्सेस राज्यात फारसे काही कुठं दिसत नाही. अकोला अमरावतीचा जो उत्तर भाग आहे त्या ठिकाणी थोडेफार प्रमाणात दिसते. त्याच्यातही जर अवकाळी पाऊस असल्यामुळे जर वातावरण किंवा वाईंड स्पीड हवे वाऱ्याची गती जर वाढली तर त्या काळात थोड्याफार प्रकारची ती त्या भागात होऊ शकतो, मराठवाड्याच्या काही भागात. अन्यथा पावसाचे चान्सेस हे खूपच त्या ठिकाणी आपल्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये तरी कमी दिसत आहे. त्यामुळे माझं एक सांगणं असतं की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने देखील थोडीशी हवामानाचा अंदाज देताना त्या ठिकाणी घाई केलेली दिसते की तुम्ही जर आधीच तीन तीन चार चार दिवस गारपिटीचे अंदाज देतात तर नेमकी गारपीट एक्झॅक्ट कुठं होईल. मी जे दोन वर्षापूर्वी जे बोललो होतो की आमचे खासदार भारतीताईंना देखील त्या ठिकाणी मेन्शन केलं होतं आणि एक एस एम एस टाकला होता की उत्तर महाराष्ट्राकरता हवामानाची डॉपलर रडार बसवा. म्हणजे हे रडार काय करतात की त्या ठिकाणी तो एरिया स्कॅनिंग करतात आणि त्या ठिकाणी गारपीट होणार की नाही याचे अचूक अंदाज त्या ठिकाणी देत असतात. आणि अशी जेव्हा वेळ येते की गारपिटीची त्या त्यावेळेस आपल्याला समजतं की रडारची रडारचं महत्त्व किती आहे. म्हणून प्रत्येक तीनशे किलोमीटरच्या चारशे किलोमीटरच्या आसपास एक रडार असते, परंतु आपल्या जो उत्तर महाराष्ट्र किंवा मराठवाड्याचा भाग या ठिकाणी रडार यंत्रणा नसल्यामुळे कदाचित ते अंदाज चुकत असतील त्यांचे. बघूया पुढच्या दोन दिवसामध्ये काय होतं. पण मी जे मागच्या एस एम एसमध्ये देखील बोललो की गारपिटीचे अंदाज हे खूपच कमी आहे. ढगांची परिस्थिती उद्या कशी डेव्हलप होते याच्यावर सगळ्या गोष्टी त्या ठरणार आहे. फक्त रिएक्शन पिरियड सांगतो तुम्हाला, सत्तावीस तारखेच्या बारा वाजेपासून अठ्ठावीस तारखेच्या दोन वाजेपर्यंत दिवसाच्या हाच एवढा पिरियड फक्त पावसाचा आहे. बाकी अन्यथा पावसाचे चान्सेस हे आपल्याकडे खूपच कमी आहे. तर हा अंदाज सगळ्या शेतकरी वर्गांनी लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसार कामाचं नियोजन करायचं आहे. धन्यवाद.